चोपडा तालुक्यात पपईची लागवड मोठ्या प्रमाणावर होते. दरवर्षी पाणी असल्याने ठिबक सिंचनाच्या माध्यमातून व्यवस्था होत असते. परंतु एप्रिल मे महिन्यामध्ये लखलखत्या उन्हापासून पपईच्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी शेतकऱ्याने पपईच्या रोपट्यांना क्रॉप कव्हर लावला आहे. परंतु यावर्षी उन्हाचा तडाखा जबरदस्त असल्याने क्रॉप कव्हर लावून देखील पिकावर त्याचा परिणाम होताना दिसत आहे. त्याचबरोबर वीज पुरवठा अनियमित होत असल्याने पिकांना पाणी वेळेवर देता येत नाही. आठवड्यातून काही तर वीज नसल्याने पिकांना पाणी पुरवठा करता येत नाही. त्यातही अनियमितता आहे. त्यामुळे शेतातील उभं पीक डोळ्यासमोर जळताना दिसत आहे. शेतकरी राजा फवारणीचे डोस देऊन, खत टाकून, पाणी देऊन पीक जगवण्यासाठी धडपड करताना दिसत आहेत.
असं आहे, पाण्यामुळे आणि लाईटमुळे.
लाईटमुळे.
लाईट दिवसा राहत नाही आणि रात्री राहते, त्यामुळे परिणाम झालेला आहे.
हां हां.
पाणी सुकून एक कोरडी पडत आहे
तापमान बी वरून तापमान.
आणि वरून तापमान आणि बचावासाठी स्प्रे मारतो आहे. स्प्रे मारला, आज सध्या सोडतो आहे, वाचवण्याचा प्रयत्न करतो आहे.
हां हां. अच्छा.
ते माझी एक 4100 लागवड आहे, पूर्ण शेतावर झालेला आहे.
लागवड आहे.
तिथे वीज मिळाली असती तर हा प्रॉब्लेम झाला ना. वेळेवर दिलं गेलं असतं. 3-3 वार रात्री 12 वाजता लाईट येते, सकाळी 7 वाजता निघून जाते.
हां हां हां. बरोबर.
रात्री 12 वाजता शेतात द्यायचे 3-3 वाल.
अच्छा.